नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. षोडश संस्कार. भारतीय परंपरेमध्ये संस्कारांना महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. संस्कार हे शुद्धीसाठी, सुयोग्य परिवर्तनासाठी केले जातात. जन्मापासून मृत्यूपर्यंत मनुष्य अनेकविध बदलांना सामोरे जात असतो. हे सर्व बदल सहज व्हावेत आणि त्या बदलांना सामोरे जाताना शरीराबरोबरच मनाची व बुद्धीचीही तयारी होण्यासाठी प्रत्येक परिवर्तनाच्या वेळेला विशिष्ट संस्कार करावयास सांगितलेले आहे. जेवढे अधिक संस्कार जेवढा योग्य प्रकारे होतील तेवढा त्या व्यक्तीचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक व आध्यात्मिक विकास सुयोग्य प्रकारे देण्यास मदत मिळेल. प्राचीन भारतीय शास्त्रात एकूण 40 संस्कार सांगितलेले आहेत. त्यातील 16 संस्कार मुख्य असल्याने त्यांचा थोडक्यात परिचय याप्रमाणे होय. 1. गर्भाधान संस्कार. याबद्दलची सविस्तर माहिती आपण सुरुवातीला घेतलेली आहे. संततीची इच्छा असणाऱ्या स्त्री पुरुषांनी गर्भधारणेपूर्वी शुक्र व आर्तवाच्या शुद्ध व संपन्नेसाठी प्रयत्न करून योग्य दिवशी गर्भधारणेसाठी प्रवृत्त होणे याला गर्भाधान संस्कार म्हणतात. जन्माला येणाऱ्या बालकाची मूळ जडणघडण प्रकृती गर्भधारणेच्या वेळीच ठरत असल्याने संपन्न, निरोगी, बुद्धिमान बालक जन्माला येण्याच्या दृष्टीने गर्भाधान संस्कार महत्त्वाचा असतो. 2. Punsavan Sanskar. गर्भधारणा झाल्यानंतर दुसरा महिना संपायच्या आत बालक वीर्य संपन्न होण्यासाठी हा संस्कार करावयाचा असतो.
पुंसवन विधी हा पुत्रप्राप्तीचा विधी नसून येणाऱ्या अपत्यामध्ये निसर्गचक्र सुरू राहण्यासाठी अपत्य निर्मितीची क्षमता निर्माण करण्यासाठीचा हा विधी आहे. जीवनचक्र चालू राहण्यासाठी व समाजधारणेसाठी स्त्री व पुरुष या दोघांचीही महत्त्वाची भूमिका असते. बळी तो कानपिळी या न्यायाने पुरुषांनी स्त्रियांवर केलेल्या अत्याचाराचा काही भूदंड पुरुषांना भरावा लागला तर त्यात काही गैर नाही आणि त्या दृष्टीने सामाजिक चालीरीती बदलून घेण्याची नितांत आवश्यकता आजही आहे. एखाद्या कुटुंबात मुलगी असताना नंतर मुलगा व्हावा अशी इच्छा असल्यास काही वावगे ठरू नये. त्या दृष्टीने आयुर्वेदात पुत्रप्राप्तीसाठी विशेष इलाज सुचवलेले असतात. तसेच मुलगी हवी असली तर त्यासाठीही इलाज सुचवलेले असतात. गर्भधारणा झाल्यानंतर गर्भात मुलगा असो वा मुलगी, त्या अपत्याचे सर्व शरीर उत्तम तयार व्हावे, रोगग्रस्त नसावे आणि संपूर्ण आयुष्यभर पुरेल असे वीर्ययुक्त व ओजसयुक्त असावे, म्हणजेच आरोग्यसंपन्न बालकाचा जन्म व्हावा या दृष्टीने पुंसवन विधी सुचवलेला असतो. पुंसवन विधी या शब्दावरून हा धार्मिक विधी असावा असे वाटत असले तरी तो संपूर्ण ayurvedic पद्धतीचा उपचार विधी आहे. या संस्काराची माहिती देताना आयुर्वेदाने सुरुवातीलाच सांगितले आहे की हा विधी देश, काल, कर्म आणि दैव या सर्व गोष्टी अनुकूल असल्या तरच साध्य होतो. आयुर्वेदामध्ये पुंसवनाचे निरनिराळे योग सांगितलेले सापडतात. उदाहरणार्थ, वडाच्या झाडाच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला गेलेल्या फांद्यांचे कोवळे कोंब दुधात वाटून तयार झालेल्या मिश्रणाचे पुष्य नक्षत्रावर मुलगी हवी असल्यास डाव्या नाकपुडीत तर मुलगा हवा असल्यास उजव्या नाकपुडीत नस्य करावे. याच प्रकारे दुर्वाच्या रसाचेही नस्य करण्यास सांगितलेले आहे. 3. सीमन्तोन्नयन संस्कार. व्यवहारात आपण ज्याला डोहाळ जेवण म्हणतो तो या संस्काराचाच एक भाग असतो. गर्भधारणा झाल्यानंतर चौथ्या महिन्यात स्त्रीला जेव्हा डोहाळे लागतात तेव्हा हा संस्कार करायला सांगितलेला आहे. यात गर्भवतीचे मन प्रसन्न होईल व तिच्या इच्छा पूर्ण होतील अशा सर्व गोष्टी केल्या जातात. हा संस्कार बालकाचा बौद्धिक विकास होण्यासाठी केला जातो.
4. जातकर्म संस्कार. बाळ जन्माला आल्या आल्या आरोग्यरक्षणाच्या, बुद्धिविकासाच्या दृष्टीने सोने चाटवणे, औषधी सिद्ध जलाने अंघोळ करणे आदी कृतींना जातकर्म संस्कार म्हणतात. याचीही सविस्तर माहिती आपण पूर्वी घेतलेली आहे. 5. नामकरण संस्कार. बालकाच्या जन्माच्या 12व्या दिवशी हा संस्कार केला जातो. उटणे लावून सुगंधी द्रव्याच्या पाण्याने बाळाला स्नान घालून बालकाला अर्थपूर्ण व शुभ नाव दिले जाते. 6. निष्क्रमण संस्कार. मुलाला पहिल्यांदा बाहेर आणण्याचा हा संस्कार चौथ्या महिन्यात करायचा असतो. ज्या तिथीला बाळाचा जन्म झाला असेल त्या तिथीला बाळाला पहिल्यांदा मंदिरात नेले जाते. यावरून एक गोष्ट लक्षात येईल की अपरिहार्य कारणाशिवाय बाळाला 3 महिन्याच्या आत घराबाहेर न आणणेच चांगले. 7. अन्नप्राशन संस्कार. यालाच उष्टावन असेही म्हणतात. 6व्या महिन्यात हा संस्कार केला जातो. यानंतर बालकाला पेज, फळाचे रस वगैरे बाहेरील अन्न थोड्याफार प्रमाणात द्यायला सुरुवात केली जाते. कर्णवेध संस्कार. जन्मानंतर 6व्या किंवा 7व्या महिन्यात शुक्ल पक्षातल्या शुभ दिवशी कान टोचण्याचा संस्कार केला जातो. मुलगा असल्यास पहिल्यांदा उजवा कान व मुलगी असल्यास पहिल्यांदा डावा कान टोचावा असेही सांगितले आहे. 9. मुंडन संस्कार. जन्मानंतर तिसऱ्या किंवा 5व्या वर्षी हा संस्कार करायचा असतो. यावेळी जन्मानंतर पहिल्याच वेळी केस कापले जातात. शास्त्रानुसार मुलींचे केस कापल्याने त्याच्या प्रकृतीत फरक पडू शकतो, त्यामुळे हा संस्कार फक्त मुलांसाठीच केला जातो.
10. उपनयन संस्कार. या संस्कारालाच मुंज करणे असेही म्हणतात. हा बालकाचा दुसरा जन्म मानला जातो, कारण शरीर हे त्रिदोषांच्या संतुलनाप्रमाणे आपसुकच वाढते, परंतु सर्वश्रेष्ठ असलेले ज्ञान मात्र प्रयत्नांनीच मिळवावे लागते. उपनयनातील ज्ञानदीक्षेमुळे बालकांच्या ज्ञान शरीराचा हा जन्म. उपनयनानंतर ब्रह्मचर्य व्रताचे पालन सुरू होते. 11. ज्ञान संस्कार. मूल शिकण्यायोग्य झाले की गुरु किंवा पित्याद्वारा हा संस्कार करायचा असतो. पूर्वीच्या काळी ज्ञानार्जनासाठी गुरुकुलात राहण्याचा रिवाज होता. हे गुरुकुल पवित्र, शांत ठिकाणी वसलेले असे आणि अशा ठिकाणी विद्यार्थी साधारणपणे वयाच्या 25व्या वर्षापर्यंत ब्रह्मचर्याचे पालन करून विद्याध्ययन करत असे. आयुर्वेदात अध्ययनाबद्दल असे सांगितले आहे. जेव्हा मूल शारीरिक, बौद्धिक व मानसिकदृष्ट्या विद्याध्ययनासाठी समर्थ होईल तेव्हा त्याच्या क्षमता, आवड, बुद्ध्यांकानुसार म्हणजे IQ विद्याध्ययनाची सोय करावी. विद्याध्ययनाद्वारे त्याला धर्म अर्थात कर्तव्य व विनय आणि सदाचाराची शिकवण द्यावी, ज्यामुळे तो तारुण्यात इंद्रियरूपी दुष्ट अश्वांच्या कह्यात जाणार नाही, उलट त्याच्यावर नियंत्रण मिळवून स्वतःचा उत्कर्ष साधू शकेल. 12. समावर्तन संस्कार. 25 वर्ष ब्रह्मचर्याचे पालन करून विद्यार्जन करून परीक्षात उत्तीर्ण होऊन गुरुकुलाचा निरोप घेण्याला समावर्तन संस्कार म्हणतात. यामध्ये गुरुकडून आशीर्वाद घेऊन शिष्य आपल्या घरी परत येतो. 13. विवाह संस्कार. याने गृहस्थाश्रमाची सुरुवात होते. या संस्काराने निरोगी तसेच संपन्न स्त्री व पुरुष अपत्य जन्माच्या हेतूने एकमेकांशी बांधले जातात. समाज व्यवस्थेसाठी एक पायाभूत घटक निर्माण होतो.
14. वानप्रस्थ संस्कार. गृहस्थाश्रमातील आपली कर्तव्य यथासांग पार पाडून जेव्हा पुढच्या पिढीकडे गृहस्थाश्रमाची जबाबदारी सोपविता येते, तेव्हा स्वतःच्या छोट्या कुटुंबापलीकडे जाऊन सामाजिक कुटुंबाच्या जबाबदारीची कर्तव्य पार पाडण्यासाठी वानप्रस्थाश्रमाचा कालावधी सुरू होतो. 15. संन्यास संस्कार. आध्यात्मिक उन्नती, मोक्षप्राप्तीच्या दृष्टीने संन्यासाश्रमात प्रवेश करण्याचा हा संस्कार असतो. अनादी काळापासून ऋषीमुनींनी दिलेले तसेच आपले माता-पिता आणि समाजाने जे काही आपल्यासाठी केले त्याही पलीकडे असलेल्या विश्वकुटुंबाशी जोडण्याची ही प्रक्रिया. व्यक्तिगत स्वार्थाचा त्याग करून संपूर्ण मानवजातीचे कल्याण आणि स्वचा अर्थ शोधण्याच्या प्रक्रियेत हा प्रारंभ. 16. अंत्येष्टी संस्कार. मृत्यूनंतर करायचा हा संस्कार पार्थिवाला अग्नी देऊन केला जातो. या संस्कारात मृत शरीरापासून रोगराई अथवा तत्सम दोषाचा समाजाला त्रास होऊ नये, तसेच वैयक्तिक जाणीव शरीरातून मुक्त झाल्यानंतर उत्तम गती व स्थिती प्राप्त व्हावी म्हणून केलेला संस्कार. अशा प्रकारे गर्भधारणेपूर्वी गर्भाधान संस्कार, गर्भावस्थेमध्ये पुंसवन, सीमन्तोन्नयन संस्कार, जन्मानंतर जातकर्मापासून ते संन्यास संस्कारापर्यंतचे सर्व संस्कार आणि मृत्यूनंतर अंत्येष्टी संस्कार असे मुख्यतः षोडश संस्कार केले जावेत असे शास्त्राने म्हटले आहे. धन्यवाद.